सध्या आम्ही केज तहसीलमध्ये आहोत. आपण बघू शकता या ठिकाणी हे धान्य आहे. हे धान्य जनावर सुद्धा खाणार नाहीत. यापूर्वी आपण केज पुरवठा विभागाला कळवलं होतं, असं धान्य उतरून घेऊ नका, कुणीतरी खाणार आहे हे धान्य. कुणीतरी जरी तुमचे सख्खे नातेवाईक नसले, या देशाचे नागरिक, या महाराष्ट्राचे नागरिक हे धान्य खाणार आहेत. आम्ही हे यापूर्वीही मॅडमला, मॅडम आहे तिथं, मॅडमशी यापूर्वी आम्ही दोनदा बोललेलो आहे की या, या गोष्टी करू नका, परंतु यात काही सुधारणा झालेली नाही. आपण हे धान्य जर बघितलं, बघू शकता, कारण हे सिस्टमला बी माहिती पाहिजे, अक्षरशः सडलेलं धान्य आणि हे धान्य दिलं या म्हातारीला. ही एक अतिशय हा या
मला दिलं माय.
तिला कुणीच नाही.
म्हातारीला तिच्या डोळ्यातले अश्रू प्रशासनानं बघावेत. जनावर खाणार नाहीत असं धान्य तुम्ही वाटू नका. वरून येत असले तर गाड्या वापस करा, कोण पाठवतं त्याच्याकडे. आम्ही म्हणलेलं आहे केज तहसीलला यापूर्वी विभागाला सांगितलंय, पण आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय. चेन सिस्टम आहे, वरून जसं सांगितलं जातं तसं खाली उतरलं जातंय. यापुढे होऊ देणार नाहीत. केज तहसीलच्या सर्व अधिकाऱ्यांनी आणि संबंधित तरी खूप वाईट अवस्था आहे या ठिकाणी. मॅडम तुम्हाला काय म्हणायचं सांगा.
बघा मॅडम.
साहेब, ज्वारी चांगलीच आली होती, एखाद्या क्वचित याच्यामध्ये असणार.
मॅडम, आम्ही सगळ्या दुकानात चेक केलेले आहेत.
नाही, सर्व कालच मी तपासणी करून आलेली, उमरीला गेलेली, इकडे कोरडेवाडीला गेलेली, पण ज्वारी चांगलीच होती त्यांच्याकडे, मी स्वतः पाहिलेली आहे ती
थांबा थांबा,
ही कुठून आम्ही?
ज्वारी.
ऐका ना, आम्ही फक्त हे दाखवलं आता.
एखादं आलं असणार.
ऐका, तुम्हाला तुम्हाला आम्ही कॅमेऱ्यामध्ये लेडीज बी दाखवली, ती कोणत्या ह्याची तुम्ही शोधून काढा कोणत्या.
होय. ठीक आहे, आम्ही परत पाठवते.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना एक मिनिट. आमचं आमचं काही तुमच्यावर आक्षेप नाही. तुम्ही जर म्हणत असाल, जर जनता खुश असेल तर आम्ही याच्यापेक्षा चांगलं आम्हाला नाही. आम्ही फक्त एक आवाज आहेत आम्ही जनतेचा. आम्हाला फक्त एवढं म्हणायचंय की तिच्या डोळ्यातले अश्रू बघून आम्ही तुमच्याकडे आलो आणि तेही आम्ही न्याय मागायला आलो, तुम्हाला भांडायला नाही आलेलो. आणि तुम्ही जर न्याय देणार नसाल, यंत्रणेत जर असं म्हणत असेल व्यवस्था की अधिकाऱ्यांना अजिबात विचारायचं नाही, तर त्याचाही जबाब आम्ही लोकप्रतिनिधीला विचारू की नेमकं आम्ही विचारायचं कुणाला.
ठीक आहे, आम्ही परत पाठवून देऊ ती ज्वारी आणि खराब आलेली असेल तर बदलून देऊ आम्ही त्यांना.
पण असं होता का म्हणे, कारण कुठंतरी तुमच्यासारखे अधिकारी चांगली पुस्तकं वाचून, समाज वाचून तुम्ही या पदावर आलेले आहे, असे सोपे आलेले नाही. आम्हाला खात्री आहे तुम्हालाही थोडंसं निव्वळ या सिस्टममध्ये तुम्ही कुठंतरी लोकांचा एक विचार करून चालावा अशी आमची इच्छा आहे. आमची एवढीच आहे, त्या म्हातारीला न्याय मिळावा, तिला धान्य जे आहे हे धान्य म्हणजे चांगल्या प्रतीचं तिला मिळावं एवढी आमची अपेक्षा आहे. आम्ही कुठलीही दुसरी अपेक्षा तुमच्याकडून करत नाही.
निश्चितच मिळेल.
या ठिकाणी त्या म्हातारीला बिचारीला तिला बहुतेक कुणी नाही बी तिला, आणि असे खूप लोक आहेत मॅडम, कुठंतरी तुम्ही त्यांचा आवाज बनलं पाहिजे, त्यांचं माध्यम बनलं पाहिजे.
निश्चितच मिळेल. ज्वारी बघा बदलून द्या जरा.
हे घ्या, कुठली ती बघा ते.
बघा, मी काल गेलेली तर चांगली ज्वारी होती.
आणि यापूर्वी मी गेलतो, ऐका ना मॅडम, तुम्हाला तुमच्या निदर्शनास मी एकदा यापूर्वी आणून दिलं होतं.